आपण पाहणार आहोत आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या पुष्टीपती विनायक जयंतीबद्दल. तर फार कमी लोकांना याची माहिती आहे, तर ह्याच्याबद्दल माहिती ही माहिती बघूया. बघा, वैशाख पौर्णिमा जी आहे तर ह्या दिवशी गणपतीचा एक अवतार झालेला होता. ठीक आहे, तर त्या अवताराचं नाव आहे पुष्टीपती. तर ह्याला पुष्टीपती नाव का पडलं त्याची मागची कथा जाणून घेऊया. तर बघा, प्राचीन काळात दुर्मती नावाच्या राक्षसाने तिन्ही लोकांमध्ये खूप उच्छाद मांडला होता. दुर्मतीने आदिशक्ती जगदंबेची थोर तपश्चर्या केली. जगदंबेच्या वरदानामुळे सर्व देवता निष्प्रभ ठरू लागल्या. दुर्मतीने कैलासावर सुद्धा आक्रमण केलं. दुर्मती पुढे टिकाव न लागल्याने शेवटी महादेव आणि शंकर पार्वती जे आहेत, महादेव आणि पार्वती माता दोघंच्या दोघं कैलास सोडून निघून गेले. मग शेवटी देवऋषी नारद मुनींनी त्या दोघांना सांगितलं की तुम्ही गणेशाची उपासना करा. तर मग ती कशी करणार? त्यासाठी तुम्ही एक काम करायचं की दररोज एक मातीची मूर्ती घ्यायची, ती घडवायची आणि ती तिची पूजा करायची आणि मग संध्याकाळी ती मूर्ती विसर्ज विसर्जित करायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी अशी तशीच मूर्ती बनवायची आणि विसर्जित करायची. हे असं चालूच राहिलं. आणि मग शेवटी एक दिवस काय झालं की हे असं सतत करत असताना वैशाख पौर्णिमेला गणपती जे आहेत, गणेश जे आहेत भगवान, तर ते अति प्रचंड रूपात महादेव आणि माता पार्वतींसमोर प्रकटले. आता हे गणेशाचं अतिभव्य रूप पाहून दोघांनाही भीती वाटली. गणेशाला बालरूपात आपल्याबरोबर राहण्याची त्यांनी विनंती केली. मग त्यानंतर गणेश त्यांच्यासोबत बालरूपात राहू लागले. छोटं रूप धारण करून ते पार्वती माता आणि शंकर भगवान त्यांच्यासोबत ते राहू लागले. आणि दुसरीकडे ह्याच काळात भगवान विष्णू जे आहेत, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी, तर ह्यांनासुद्धा एक कन्या झाली. तिचं नाव होतं पुष्टी, बरोबर. तर कालांतराने ह्या दोघांचा विवाह झाला, गणेश आणि पुष्टी ह्या दोघांचा विवाह झाला. त्यामुळे मग ह्या गणेशाच्या अवताराचं जे नामकरण आहे ते पुष्टीपती, म्हणजे त्या पुष्टीचा पती म्हणून पुष्टीपती विनायक असं झालं. तर पुष्टीपती विनायकाला ती जी दुर्मती नावाची राक्षसणी होती, तर तिने तिने आवाहन दिलं की बाबा, गणपतींनी तिला सांगितलं की तू हे अत्याचार सोडून दे, सगळं कर. तर त्यावेळी तिने गणपतींनाच उलट युद्धासाठी आवाहन दिलं. तिने या दिलेल्या आव्हानाचा त्यांनी स्वीकार केला आणि मग त्या दोघांमध्ये मोठं युद्ध झालं. त्या युद्धात तिने तिचा परशु जो आहे तो विनायकाच्या दिशेने फेकला आणि तो फेकला असताना त्यांनी तो आपल्या दाताने अडवला. दाताने अडवला म्हटल्यानंतर त्या दाताचे डायरेक्टली तुकडे झाले आणि त्या तुकड्यांपैकी जो तुकडा पुढचा पडलेला होता तोच त्यांनी त्या दुर्मतीला मारला आणि तिचं शिरच्छेद केला. ही एक आहे पुष्टीपती विनायकाची एक कहाणी. त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण जे आहेत द्वापार युगात, त्यांच्यावरही सामंतक मणी चोरल्याचा जो आळ आला होता त्यावेळीसुद्धा त्यांनी ह्याच पुष्टीपती गणेशाची पूजा केली होती. म्हणून आपल्याला जर काही अडचणी असतील, संकट असतील, तर त्यासाठी ह्या पुष्टीपती गणेशाची त्या दिवशी पूजा केली जाते.